नाही करते त्याला.
चिकनची रेसिपी नाही गेल्या आहे, वडत एवढं म्हणतील, वडत एवढं दाखवले. दाखवलं काय असा कट आला पाहिजे परत. तुला का? नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा कोकणकर आजीसोबत स्वागत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल समजला असेल. लग्न सराई तर एकदम मस्तपैकी पार पडले आणि आता आहे बघा इकडे आजी आहे. बहुतेकशा जणांचा कमेंट होत्या की आजीने आई व्हिडिओमध्ये दिसलं नाही. मित्रांनो, व्हिडिओ आहे ना मी करत नव्हतो, पोरांकडे कॅमेरा होता, कोण दर्शन नाही तर त्याचे जे भाऊ होते ना, मित्र आलेले सर्वजण, ते कॅमेरा हँडल करत होते आणि ते ज्यांनी व्हिडिओ केला ते व्हिडिओ सर्व टाकले मी. तर आजी वगैरे दिसली नाही. बघा आजी इथं आहे. सगळं व्यवस्थित झालं ना?
हां, सगळं व्यवस्थित झालं.
हां
आज या मांगाऱ्याला आमच्याकडे चिकन आहे.
हां. आणि आज आहे 21 तारीख, उपवास सुटले, गुरुवार सगळे संपले आणि आज 21 तारीख आहे, 5 मांगाऱ्याचा आहे, म्हणजेच हळद उतरणी. काही जणांकडे 5 परतावून बोलतात, आमच्याकडे हळद उतरणी बोलतात आणि मांगाऱ्याचं बोलतात. अजून पण मंडप तशा तसं आहे, कारण लग्न सराई म्हटलं की 5 मांगारे झाल्याशिवाय काय काढत नाही आमच्याकडे जास्त. हे बघा खालचा पण मंडप आहे, थोडंसं इकडे विधी मंडप तो घेऊन गेलेत आणि एक नंबर झाला होता विधी मंडप आणि स्टेज वगैरे. आणि तिकडे पतुगडा आहे ना, कोंबडी कटिंगचं काम चालू आहे. आहे ते आहेत जे रिअल दाखवतो तुम्हाला. हा पाव किलो बघा इथं. आता वाजलेच बरोबर 2 दुपारचे. इकडे बघा कसं मंडप टाकलेला आहे तो. हा बघा तो सुहास काका, आमचे सुहास काका.
चला चला चला, लवकर लवकर काम झालं पाहिजे.
<laughs> हां चला चला, चिकनची एक काय टाकी घेऊन गेलेत तिकडे. आणि जेवणाचं तिकडं महिलांनी सुरुवात केली ना कामाला, मसाला बिसाला बनवायला. आणि बाकीचे गावकरी मंडळी आहेत ते येत आहेत.
इकडे इकडे.
साकटण चालू आहे.
हो.
म्हणजे आम्हाला हे भाजून तरी दाखव कसं तो.
हा तू तुला आम्हाला भाजून दाखव.
हां हां तिकडे तिकडे.
सांबार नाही.
मंडळी कोंबडी वगैरे कापून झालेत. आमच्याकडं असं मांगाराचं वगैरे असेल ना हळद उतरणीचं जेवण, तर कोंबडी आम्ही डायरेक्ट आणतो आणि सगळे गावकरी येतात आणि कोंबडी घरीच कापतो, बाहेरून कापून आणत नाही. हे आमच्या गावी ते असंच करतात सगळीकडं. तुमच्या गावी कसे करतात कमेंट करून नक्की सांगा, कारण सर्वांशीच बोलता येत नाही आम्हाला, कारण भरपूरसे व्हिडिओ झाले, कमेंट पण बऱ्याच आल्या होत्या, त्याच्यामुळे सगळ्यांना रिप्लाय देणं शक्य झालं नाही या धावपळीच्या, म्हणजे धावपळीमध्ये. अजून पण धावपळ होणार आहे, हे अजून सोडले नाही. इकडं संध्याकाळी जेवण वगैरे वाढायचं, इकडं सारवण टाकलेलं आहे, हे उचलल्यावरती इथं पण सारवण टाकतील, इकडं पण जागा होईल जेवायला. आणि मंडई चिकन आहे ना, 80 किलो चिकनचा बेत आहे आज. म्हणजे सगळे गावातले मंडई येणार, वाडीतले, परत गावातले आणि पाहुणे मंडई जे येतील त्यांनी आपले मित्रमंडळी. राहिलं तर त्याला पण कमी पडतं कामा नये याच्यासाठी, म्हणजे 60, 70, 80 असं असतंच आमच्या इकडे प्रत्येकाच्या इथे चिकन म्हटलं तर, कारण गावातले हळद उतरणं सगळे जेवायला येतात. तर इकडं वडे आणि चिकन बनतंय, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडं आई चूल पेटवते आंघोळीसाठी पाणी मला, आणि इकडं या साईडला जेवण बनवतात त्या सर्व महिला. वडं आणि चिकन भात वगैरे इकडं बनवतात. इकडं सगळं भांडी धुवायसाठी आपण केलेलं होतं इथं. आणि इथं आहे बघा जेवण बनवतात. चांगले गोले होते वडे. हां आता आहे ना एकदम गोड गोले होते मशीनवर.
मस्त होता आहे बघ. मशीनवर.
<laughs> इथं
मशीन पण घेतलेली आहे.
इकडे चिकनवाले आहेत, आचार्य आले, चिकनवाले स्पेशल आचार्य आले दुबईवरून.
कोणाला?
दुबईवरून हे बघा, हे दुबईवरून आलं आहे.
ते आम्हाला बोलवतील.
हां ऑर्डर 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 देऊ शकता तुम्ही इथे.
मटण बनवायचं.
हां आहे ना,
सांगितल्याप्रमाणे ऑर्डर.
सगळे पुरे गँग जाणार. माणसं बरीच आहेत. हां महिला मंडळ बरीच आहेत. इकडं वडा आहे बघा, इकडं पण वडा बनवतात या साईडला. पोरांना सुट्टी आहे, पोरा पण आले आहेत, वडं बनवून देतात आहे मस्त पैकी. एकच बनवते की मोठा गोला.
तिकडे वाटा बांधत आहे ती बघ.
हां हां सगळ्यांना काम वाटून घेतले ना आपापले.
नंतर.
त्याला वेळ आला ना की मग तो वर.
होय ना, बघशील ना मोबाईलवर? बघतेस ना आयफोनवर? मोबाईलवर बघतेस ना? मग ती मोबाईलवर, मोबाईल आहे तिच्याकडे.
आयफोन आहे.
आयफोन आहे. तर तडका देते आता इथे चिकनला. तडका दिला, शिजलेला आहे ते. हे बघा, तडका एक टोप रेडी झालेला आहे.
त्यांचं आणता.
तेव्हा पान बिन खा, तिकडे वडा बनवता. काकू असते आहे गपचूप.
अरे हसत ना वय, ते दोघी जणी तिकडे होते, ते आता टायमावर
हा
त्यांना म्हटलं आधी या.
आले.
होय ना,
होय, म्हटलं नाही तर तुम्ही दिसल्या म्हटलं.
दिसल्या नसत्या ना व्हिडिओ.
होय.
म्हणून मला टप घेऊन या आधी.
ते गपचूप आहे, हसते गपचूप हसते आहे. हा दोन शब्द आता नाही सांगणार ती, झाल्यावर सांगेल ती. मग मी येईन घरातून, आवाज येईल मला.
सांग गुलाब, आम्ही वड बनवता वाय. दोन टोप मटणाचा झालं, तिसरं घालायचं आहे.
नाही परत
हा तिसरा घालतो तो.
हा, घालता वाय. पण आता ते बोलल्यावर कोण बोललं काय?
मग गपचूप राहिली सगळी.
अगं काय पलवतं?
तो वरची काय, वरची काय? चिकन रेडी होत आहे. तडका देते इकडे.
ऑर्डर द्या.
ऑर्डर द्या, लगेच रेडी.
हा, लगेच.
तिसऱ्या चिकनच्या टोपाला फोडणी देत आहे. हा हॅलो हॅलो,
नाही करते त्याला.
चिकनची रेसिपी नाही गेली आहे. वडं तेवढं म्हणतील, वडं तेवढं दाखवले.
मी इथे चालते बाहेर. तो इकडे घे, इकडे घे, मांडा टाकून. काय म्हणतो?
जरा लाकडा पुढे इकडे. त्यात मग काढलं
काढू.
काय
लाकडं.
लाव लाव.
दाखवलं काय असा कट आला पाहिजे परत. तुला का व्हायला चहा द्यायचा की वजा चहा द्यायचा तिला, शांत राहू दे.
हो नाही ते का.
ए स्पेशल भांडी घासणार आहे.
हा? <laughs> हा
भांडी घासायची.
तेव्हा चहा कॅन तरी.
आलो.
काय तर काय वा.
<laughs> हे शिजल्यावरती तसा कलर येणार आहे इकडे.
झालं काय खरं? हा कधी?
चला मी जरा आराम करून येतो. तुला चहा हवा आहे ना, बनवून घे, बनवून दे सगळ्यांना. चला इकडे जेवणाचं काम सुरू आहे, तोपर्यंत आपण जरा फ्रेश होऊया. बरोबर 3:30 झालेत आता. ते चहा ठेवला नाही बघा, या चुलीवर चहा आहे मस्तपैकी.
हो आमचा
आहे काय चालते आहे संध्याकाळला?
भात बोलता. उपास
उपवासवाल्यांना वाल आहे. उपवास कोणाचा आता आहे ना, उपवासवाल्यांना वाल आहे इथं.
गिरड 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 त्याची ननद. आज काय आहे?
चला आणि इकडं
बाबा जरा खाली.
हां जेवतो, जेवलोय पण नाही सगळं राहून जातं. हा बघा. हां काय खाल्लं? कालीचा किती खाल्लीस?
काय नाही, मी नाही केलं, मी म्हाताऱ्याला आणली.
हां काय नाही खाल्लं? का तिच्या नावानं खा, तिच्या नावानं खाल्ला नाही, इकडे उडवला.
विचार विचार, मी म्हाताऱ्याला आणली. नाही नाही, म्हाताऱ्याला आणली मी.
हळद उतरणीचं असं चिकन वगैरे कापायला असत ना, तिकडे सगळेजण भाजून कालेजं गांजं डोकं बिकं खाऊन टाकतात सगळेजण.
काळीचं चिकन मधून येतच नाही.
हां एका चिकनमधून कालेज येत नाही, गांजा आलं ते येतात एक दोन, नाही तर डोकं आणि कालेज आणि गांजा सगळेजण भाजून खातात तिकडे. इकडं संध्याकाळी सगळं भरलेलं असतं, सगळेजण माणसं असतील इकडं. महिलांचं काम तिकडं करतात सगळेजण मिळून मिसळून, आणि त्यांच्या गप्पा असं वाटतं की ते भांडतात आहे गप्पा मारू लागल्या की, पण त्या भांडत नसतात, अशाच बोलून जाऊन असतात. जरी राग आला तरी जास्त मनात ठेवत नाही. इकडून अजून हे बघा, हा तोरण आहे इथं.
त्याचा रोल आहे.
आज त्याचा रोल आहे इथं. इकडं असं आहे आमचे मस्तपैकी वातावरण झालं आहे. पण आता जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर मग बोलू. संध्याकाळी इकडे सगळेजण त्या दाखवेन जेवायला या सगळ्यांनी. हा व्हिडिओ कधी झाला काय माहिती, जेवायला काय बोलवतो. आजची हळद उतरणी आहे 21 तारखेला आमच्याकडे आणि बुधवारी तिकडे 24 तारखेला बुधवार येणार आहे. 22, 23, 24 हा बुधवारी या तिकडं पावसला आलात तर कधी. तर चला आता जेवण घेऊया, त्याच्यानंतर बोलू. बघा इकडे काकांनी काढल्या तर गजानन प्रसन्न लग्नाच्या वेळी दाखवता आलं नाही जास्त काय लग्नाच्या वेळी व्हिडिओ, त्याच्यामुळे आता हळूहळू बोलतो मी कॅमेऱ्यासमोर येऊन. एक एक दिसते सगळेजण. आता वेळ भेटेल तसे व्हिडिओ बनवत जाईन. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. मंडळी आज माघाराचं आहे आमच्याकडं आणि हे बघा आमचे मित्रमंडळीच म्हणायला लागेल. दादा का कोतवड्यातून आलेत. आमची एकदा भेट झाली, त्याच्यानंतर डायरेक्ट आता घरी आलेत. ह्याला दुपारीला बोलवलं पण आता दुपारी आलेत, रात्री का थांबत नाहीत, जायचं बोलतात आहे. हा बघा, हा मला त्या दिवशी न्यायला आला होता. कुठून आपलं कोतवड्या बस स्टॉपमधून मला काय सायकलने घेऊन यायला होता आणि डायरेक्ट आता घरी आला आहे माझ्या. त्यांना सांगितलं मी थांबा संध्याकाळी वडे वगैरे खाऊन जा, पण नाही. हां, अभ्यास करशील ना?
हा.
कितवीला आहेस? नाव काय तुझं?
रुद्र रुपेश वारेकर.
रुद्र वारेकर कोतवड्यातून आलेत आणि आता निघाले, थांबत नाहीत ते. वाजलेत पण बरेच, आजीसोबत बोलतात आहेत. 4:45 झालेत. आता परत कधी याल? या ना, आता जवळ माहिती पडलं आहे ना, या लवकर. संध्याकाळी थांबा सांगितलं नाही. हा याला थांबवा, वडे खाऊन जा. ये
वडे
चिकन वडे.
तर तुम्ही आलात की या मग.
होय होय होय, सावकाश जा.
ढाकून ठेवायला हवा.
धावला धावला तो हात धर, तो हात धर.
दिसतात.
धावला पटापट धावला. अरे नागर जोर जोरात. हा
जरा थोडस.
थोडस. चार झाला ना.
त्या पकडलेल्या आम्ही. बघ.
चिमटा होता.
काय बघू.
हो.
विवेक व पोरं आता जेवणाची वाट बघतायत, फक्त कधी वाढणार आहे, कधी खातोय. हा तर अगदी आता उतावला होऊन आलेला आहे.
सर्वांनी लवकरात लवकर यायचं आहे.
5 फेब्रुवारी 2026 रोजी. अभ्या भाय, तर हा इथं विषय आपला हार्ड आहे भावानो. मॅचचा विषय चालू आहे मला वाटतं, होय ना? मॅचचा विषय झालाय,
टाकशील एवढी कुठेतरी.
व्हिडिओ जाणार आहे.
उद्या उद्या आम्ही कामावर.
हा काटेला देतो व्हिडिओ. रिक्षावाले
अरे एक हे बनवायचं होतं,
रील बनवायचे.
रील बनवायची एक होती.
कसली काटेला सांग ना, काटेच बनवू शकतो.
सुचितला विचारलं सिनेमॅटिक नाही बोलतो, सुट्टी नाही उद्या.
जेवाय कधी वाटतोय बघताय फक्त. या आपल्या इकडली आपल्या वाडीतली पोरं आहेत सर्व, फक्त जेवण कधी वाढणार हेच बघतात आहेत. वेळ कधी येते जेवायची.
चला जेवाय वाढाय, चला जेवाय वाढाय, चिकन घ्या, वडे घ्या.
चला चिवचा डॉन. विषय हार्ड आहे पोरांचा फक्त. सिनेमॅटिक व्हिडिओ वाला सुचित घवाली, नाही घवाली सुचित 18.
हा 18 3 तोली.
हा आपला भाऊ पत्राला वाटतोय आता. भावी नवरदेव
आणि
हे नारळ घेऊन कुठे जातात? ही म्हणजे एक पद्धत म्हणजे आपण प्रेझेंट केल्यावर ही भेटवणीचा नारळ दिला जातो.
आता आम्ही चाललो घरी. आम्ही मोठं प्रेझेंट
ग्लास वाटते हा बघ इथं आहे ग्लास वाढते. पहिली पंक्तीच्या पत्रावल्या लागल्यात. हो बघ पोरांना असं होतंय कधी जातोय, पोरांना असं वाटतंय रणांगणात कधी जातोय.
हा किसनाय असा मान वाकडी करून जेवाय जेवाय पाठव.
कोण
गणपती गणपती
ते आता जेवाय पाठवतो
बा गणपती बघा, बघून या गणपती कोण आहे.
सर्वाधिमान तुला फेमस गणपती.
ना. अभ्या अभ्या किसनाय, अभ्या अभ्या
सर्वाधिमान हा का सर्वाधिमान.
सर्वाधिमान तुला सर्वाधिमान ते
कृष्ण अभ्या आणि ते हे राहत आहे.
अभ्या पत्रावल्या झाल्या लावून.
अभ्या अभ्या नारद आहे.
हे बघा बघा
ते नाही रे, काय
बाप्पा नारद
पोरांची पंगत बसले. कसली
एक मिनिट ते मारा पाहिजे.
नाही सुयोग हाय कर हाय.
येऊ येऊ.
तिथे बसून घ्या दोघं.
पहिली पंगत बसलेली आहे. हो हाय करा, हो हाय करा. यजमानाला पण दिसलं पाहिजे. बाजा ये नीट वाढ. बाजा इकडे बघ, बाजानगिरी.
एक नंबर भाऊ.
हे बाजानगिरी
इसका सुनेगा गाना.
पहिली पंक्तीलाच बसलेला आहेत. पाहुणं राहिलं बाजूला,
नंतर तुम्हाला वाढायला मी.
पाहुणं राहिलं बाजूला, पहिल्या पंक्तीला आहे.
खाऊ दे बुवा.
हे रेटून ना, रेटून.
बरोबर जेवताना असं का
अरे हे पाहुणं बाजूला आहे, घरचं अगोदर.
घरचं आम्ही रे.
अरे दिवसभर उपाशी आहे.
समीरा आणि मी खास घरचे.
अभ्या काय काय लागणार आहे का अभ्या? ये अभ्या इकडे बघ, मुलाखत घ्यायची आहे.
मुलाखत घे सगळ्यांची
पोर लागतात आहे काय? शुभम हे काका, ए बसा ये लवकर. हे बघू शकता तुम्ही, घावाली टीम इकडे गेलेली आहे धावत. रश रॅपर
कधी घेतलास?
पाणी वाटपी बघू शकता.
बरोबर रात्रीचे 12 वाजलेत आणि लग्नाची आरत घेतात आहे बघा. इकडे नवरा नवरे बसले. बरोबर 12 वाजलेत आणि समोर आहे ना इकडं फुल पब्लिक, फुल पब्लिक.
पब्लिक पब्लिक मालगुंड वरून काय.
सेपरेट करू तू.
सर्वाधिमान तुला ओ, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया. सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया. सर्वाधिमान तुला, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया. सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, सर्वाधिमान तुला बाप्पा मोरया, रंगणी आवे देवा रंग मोरया, रंगणी आले देवा रंगवरया.
या वर्षी अगदी फायनल केलं आणि ताईचं लग्न करायचं ठरवलेलं.
मस्तपैकी आनंद,
आम्ही दादा पण खुश, बाबा पण खुश, ताई पण खुश आणि मामा पण खुश आणि सगळेच गावकरी कारभारी खुश.
सर्व खुश, हा सर्व खुश. हो
आता ताईचं बाकी सर्व आपण वधू कार्य केलेलं आहे.
हो
आज हल्दीचा कार्यक्रम पण झालेला आहे.
हा
मग आता ताईला आशीर्वाद काय, तर ती माझ्या आधी माहेर वसीन आणि माझ्या असण्यापेक्षा माझ्या त्रिमुखीची माहेर वसीन.
हो हो
मग माझ्या माऊलीकडनं माझ्या ताईला आशीर्वाद देणं माझं गावकर अधिकारी या नात्यानं काम लागतं. मग त्यापेक्षा आपण तसं आपण त्या पद्धतीचा आपण ताईला एक आशीर्वाद माऊलीकडनं देऊया.
कर्तव्यच आहे आपला, देऊया ना.
हा चालेल ना?
हा हो मग
पाना फुलाने सजविली तुला, पाना फुलाने सजविली तुला, महिमा तुझा गाजतो गाजतो.
हो हा
ऐकलं काय? आमच्या ताईला एवढं गाणं आवडलं ना की माझ्या मायरोशनीसाठी मी माझ्या त्रिमुखाला सांगितलं, आई तुझा ढोलताशा वाजल, पण तसा माझ्या ताईच्या पण आयुष्याच्या ढोलताशा वाजव आणि उदो उदो कर, असं सांगितलं.
हा हो हो वाजला पाहिजे मग. हो मग उदो उदो मग.
बरोबर सांगितलं ना?
हो बरोबर आहे.
अजून एक माऊलीकडे मागणी करूया आपण.
हा करूया.
ऐकलं काय?
हा
अजून एक मागणी करायची आणि ताईला मग सांगायचं तू तुझ्या सासरी जा आणि सुखाने संसार कर. हा, काय कमी पडू देणार नाही माऊली आपली.
हो
हा, आहे की नाही?
नाही अजिबात नाही. हो आपले आहे.
हा हा असं एक गाणं आपण म्हणूया माऊलीला, आपण सांगूया, साकड घालूया माऊलीला.
हा करूया.
हा, कसं भाऊ बरोबर बरोबर ना?
हो, बरोबर बरोबर आहे.
हा मग दादा बरोबर की बरोबर आहे ना? हा
बरोबर.
आता माऊलीला काय साखर घालायची हे मला काय अजून आठवत नाही, त्याच्यामुळे जरासं आठवत. हा? माऊलीला साखर साखर काय घालूया माझ्या त्रिमुखीला साखर, ऐकलं का?
हा, काय घालताय?
एक विनंती तुझ्या पायी, एक विनंती तुझ्या पायी, केदारलिंगा सुखी ठेवना, सुखी ठेवना, सुखी ठेवना या जना. ओ देवा, सुखी ठेवना, सुखी ठेवना, सुखी ठेवना या जना.